नमस्कार, मी शरयू सोनावणे, म्हणजे झी मराठीवरील पारू या मालिकेतील तुमच्या सगळ्यांची लाडकी पारू.
सध्या महासंगम आहे, महासोहळा आहे, काय अनुभूती मिळते, काय भावना आहे?
सगळ्यात मोठी गंमत म्हणजे लक्ष्मी निवास आणि पारू या दोन मालिका, या दोन्ही मालिकेचे आर्टिस्ट सगळे मिळून एकत्र काम करतायत. ही एक सगळ्यात मोठी गंमत आहे आणि आम्ही खूप एक्सायटेड होतो. आम्ही कधी एकत्र येतोय, कधी एकत्र काम करतोय आणि 1.5 तासाची महामालिका असं महासंगम आमचा एक आठवडाभर चालणार आहे. त्यामुळे आम्ही खरंच सगळे सुपर एक्सायटेड आहोत.
लग्न सोहळा बोललो की आनंदाचा सोहळा असतो आपल्या कौटुंबिक ह्याच्यातही आणि सामाजिक आपण जिथे काम करतोय तिथेही.
बरोबर.
तर हे सर्व वातावरण अनुभवताना स्वतःच्या कुठल्या आठवणी दाटून आल्या, त्याबद्दल काही अनुभव?
साहजिक आहे की आपण आपल्या घरच्या फॅमिलीला मिस करतो. तर मी पण माझ्या घरच्या फॅमिलीला मिस करते. आत्तापर्यंत म्हणजे शूटिंगमुळे काही फंक्शन्सना जाता येत नाही, अटेंड करता येत नाही, पण मग सगळ्यांची आठवण येते. पण इकडे जे आपले को आर्टिस्ट असतात, सगळी युनिट असतं, सगळ्यांची टीम असते, त्यामुळे ते विसरून जायला होतं की अरे आपली फॅमिली आपल्यासोबत नाही आहे. तर या सगळ्यांनाच आपली फॅमिली मानून आम्ही इथे खूप मज्जा करतोय आणि शूट करतोय.
दोन फॅमिली एकत्र आल्यात मालिकांमधल्या, काय वाटतंय, काय भावना आहे लोकांना? दरवेळेला आपण शूटिंगच्या माध्यमातून बिझी असतो, पण ह्या लोकांना एकत्र भेटून कसं वाटतंय, काय शेअरिंग सुरू?
वेगळी माणसं आहेत, वेगळी जागा आहे, वेगळं प्रोडक्शन हाऊस आहे, वेगळ्या सगळ्या सगळ्या सगळी स्टोरी वेगळी आहे. त्यामुळे प्रत्येकासोबत काम करताना एक वेगळी एक्साइटमेंट आहे, वेगळा एक्सपिरियन्स प्रत्येकाकडनं मिळतोय, प्रत्येकाकडनं वेगवेगळं काहीतरी शिकायला मिळतंय. त्यामुळे खरंच हा एक मोठा असा एक्सपिरियन्स आहे असं मी म्हणू.
आपण काम करताना कळत नकळत सहकलाकाराकडून पण काहीतरी शिकत असतो, त्याचे कौशल्य घेत असतो.
बरोबर.
असे कुठले सहकलाकार आहेत ज्यांची तुम्हाला आवर्जून नावं घेता आले आणि त्याच्यातून तुम्हाला काहीतरी शिकायला मिळालं?
ओके. माझा पहिल्याच दिवशी इथे एक सीन होता हर्षदा खानविलकर ताईसोबत आणि मला लहानपणापासूनच ती आवडते. तिची पर्सनॅलिटी, तिचा तो स्वभाव आणि तिची ॲक्टिंग, तिचं काम मला खूप म्हणजे लहानपणापासूनच मी तिची फॅन आहे. आणि माझी खूप इच्छा असायची, मी मॅनिफेस्ट करायची, माझी इच्छा असायची की मी ताईबरोबर कधीतरी स्क्रीन शेअर करावी. आणि एक दिवस आलाच की मी ताईसोबत सीन करत होते आणि मी ताईच्या कानात म्हटलं, ताई मला तुला एक सांगायचं आहे. ताई म्हणली, बोल ना बाळा, काय झालं? मी म्हटलं, ताई माझं ड्रीम होतं की मी आयुष्यात कधीतरी तुझ्यासोबत कुठलं तरी छोटंसं का होईना काम करेन आणि मी तिच्यासोबत महासंगम करते, ताईसोबत सीन करते. सो येस, मी तिची फॅन आहे. मी इच्छा मागितली होती, मी मॅनिफेस्ट केलं होतं आणि माझी ती इच्छा पूर्ण झाली याचा मला खूप आनंद.
तुझी एखादी फॅन मुवमेंट आहे का तुझी?
फॅन मुवमेंट अशा बऱ्याचशा आहेत. इस्पेशली लहान लहान मुलंना पारू खूप आवडते. कदाचित त्यांना मी त्यांच्यातलीच एक वाटत असेल म्हणून लहान मुलं माझ्याकडे जास्त अट्रॅक्ट होतात असं मला वाटतं. आणि मोठ्या माणसांपेक्षा, मोठ्या तायांपेक्षा, दादांपेक्षा माझ्या अवतीभोवती जो घोळका असतो तो लहान मुलांचाच असतो आणि मलाही त्यांच्यामध्ये खूप आवडतं. म्हणजे जर आम्हाला सगळ्यांना उभं केलं एकत्र तर मीही त्यांच्यामध्ये दिसेनाशी होते. सो येस, माझ्यासाठी फॅन मुवमेंट आणि माझे स्पेशल असं लहान मुलंच आहेत.
लहानपण्या लहान.